नमस्कार मंडळी, आज आपण एका जबरदस्त बोधकतेबद्दल बोलणार आहोत, फसवणुकीचा जन्म, निळ्या रंगाचे रहस्य. ही गोष्ट फक्त मनोरंजक नाहीये, तर ती आपल्याला आपल्याच ओळखीबद्दल खूप काही विचार करायला लावते. बरं, कथेमध्ये पुढे जाण्याआधी एक महत्त्वाचा प्रश्न. स्वतःचा रंग बदलल्याने खरंच सत्य बदलतं का? म्हणजे बाहेरून काहीतरी वेगळं दिसल्याने आतला माणूस बदलतो का? हा प्रश्न जरा डोक्यात ठेवा, कारण जसजशी गोष्ट पुढे जाईल तसतसं याचं उत्तर आपल्याला मिळत जाणार आहे.
तर मग सुरुवात करूया. पाहूया तरी ही सगळी फसवणूक सुरू कुठून झाली. गोष्टीची सुरुवात होते एका साध्यासुध्या कोल्ह्यापासून, जो एका मोठ्या संकटात सापडला होता.
जरा विचार करा, एक कोल्हा आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळतोय. का? कारण त्याच्या मागे अख्खा कुत्र्यांचा कळप लागलाय. आता वाचायचं तर कुठेही लपावं लागेल. आणि अशातच त्याला एक जागा दिसते, एका रंगारीच्या दुकानातला निळ्या रंगाचा हौद. त्याला तेव्हा कुठे माहीत होतं की जीव वाचवण्यासाठी उचललेलं हे एक पाऊल त्याचं अख्खं आयुष्यच बदलून टाकणार आहे.
त्याचं हे जे काही परिवर्तन झालं ना, ते आपण तीन टप्प्यांत बघू शकतो. पहिलं म्हणजे कुत्र्यांपासून सुटका करून घेण्यासाठी त्याची धडपड. दुसरं, त्या निळ्या रंगाच्या हौदात त्याने घेतलेला आसरा. आणि तिसरं, जेव्हा तो त्या हौदातून बाहेर येतो तेव्हा तो कोल्हा नसतोच, तो एक विचित्र निळ्या रंगाचा जीव बनलेला असतो, अर्थात फक्त बाहेरून.
आणि मग खरी गंमत तर पुढेच आहे, जंगलातल्या बाकीच्या प्राण्यांची प्रतिक्रिया. अरे बापरे, त्यांनी आयुष्यात कधी असा निळा प्राणी पाहिलाच नव्हता. त्यांना वाटलं हा कुणीतरी खास, एकदम वेगळा, कदाचित देवांनीच पाठवलेला जीव असावा. सगळेजण आश्चर्य आणि थोड्या भीतीनेच त्याच्याकडे बघायला लागले.
आणि आपला कोल्हा काही कमी हुशार नव्हता. लोकांच्या डोळ्यातली ती भीती आणि ते आश्चर्य त्याने बरोबर ओळखलं. त्याला कळलं की हीच तर संधी आहे. त्याने क्षणाचाही विचार न करता स्वतःला राजा म्हणून घोषित करून टाकलं. आणि काय सांगितलं सगळ्यांना? तर म्हणे, मला देवाने खास तुमच्यावर राज्य करण्यासाठी पाठवलं आहे.
आणि त्याचा तो निळा रंग इतका पक्का होता की सगळ्या प्राण्यांनी त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. पण इथेच आपल्याला गोष्टीचा पहिला बोध मिळतो नाही का, की खोटेपणाचा रंग तुम्ही कितीही गडद करा, सत्याचा प्रकाश पडला की तो फिका पडणारच.
बरं, राजा तर झाला, पण आता पुढे काय? चला कथेच्या दुसऱ्या भागात बघूया की या नकली सिंहासनावर बसून त्याने राज्यकारभार कसा केला.
तर झालं असं की या कोल्ह्याचं संपूर्ण राज्य निव्वळ फसवणुकीवर आणि दिखाव्यावर उभं होतं. त्याच्याकडे ना राजा बनण्याचा अनुभव होता, ना कोणती लायकी. काय होतं त्याच्याकडे? फक्त एक निळा रंग आणि इतर प्राण्यांच्या मनातली भीती, बस.
आता विचार करा, सत्तेवर आल्यावर त्यानं पहिलं काम काय केलं असेल? तर आपली खरी ओळख कुणाला कळू नये म्हणून त्यानं जंगलातल्या सगळ्या कोल्ह्यांना, म्हणजे त्याच्याच जातबहींना हाकलून दिला.
त्याला सतत भीती होती की यांच्यामुळे आपलं बिंग फुटेल. इथूनच त्याच्या खोटेपणाची आणि ढोंगीपणाची खरी सुरुवात झाली.
आणि मग काय, हळूहळू ही आयती मिळालेली सत्ता त्याच्या डोक्यात गेली. तो इतका अहंकारी झाला की आपण मुळात कोण आहोत, कुठून आलो आहोत, हे सगळं तो विसरूनच गेला. त्याला खरंच वाटायला लागलं की तो कुणीतरी महान राजा आहे.
आणि इथे खूप मोठं सत्य दडलेलं आहे. जेव्हा आपलं चारित्र्यच खोटं असेल, तेव्हा सत्तेची खुर्ची ही वर जाण्याची नाही, तर खाली पडण्याची शिडी बनते आणि हे पतन अटळ असतं.
आता आपण येतोय कथेच्या सर्वात महत्त्वाच्या वळणावर, तो क्षण जिथे त्याचा खरा स्वभाव उफाळून वर येणार होता.
सगळं काही अगदी सुरळीत चाललं होतं. त्याचं खोटं राज्य अगदी मजेत सुरू होतं. पण मग एके दिवशी अचानक दुरून कोल्ह्यांच्या एका कळपाचा आवाज आला. तोच त्यांचा खास आवाज, हुवा हुवा.
आता इथे बघा, एका बाजूला होते त्यांच्या जातभाईयांचे ते नैसर्गिक ओरडणे आणि दुसऱ्या बाजूला होता हा आपला बनावट राजा, ज्याच्या आतला कोल्हा इतके दिवस शांत बसला होता. पण तो आवाज ऐकून आत दाबून ठेवलेला त्याचा मूळ स्वभाव जागा झाला.
आणि तो स्वतःला अजिबात थांबवूच शकला नाही. नकळतपणे तोही त्यांच्या सुरात सूर मिसळून ओरडू लागला. आणि तो क्षण, ज्या क्षणी जंगलातल्या बाकीच्या प्राण्यांनी त्याचा तो खरा कोल्ह्याचा आवाज ऐकला, त्याच क्षणी सगळा खेळ खल्लास झाला. त्याचा सगळा खोटेपणा, सगळा देखावा एका क्षणात उघड झाला.
यावरून एक गोष्ट तर पक्की झाली, आपला जो मूळ स्वभाव असतो ना, त्याची हाक इतकी जबरदस्त असते की मोठ्यातल्या मोठं खोटं सिंहासन सुद्धा ती एका झटक्यात खाली पाडू शकते. म्हणजे आपण आपल्या मूळ स्वभावापासून पळून जाऊ शकत नाही. चला तर मग आता या कथेच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, जिथे आपल्याला या गोष्टीतून मिळणारा खरा बोध समजेल.
सत्य समोर आल्यावर काय झालं असेल? सगळ्या प्राण्यांचा संताप अनावर झाला. अरे, ज्याला ते देव मानत होते तो तर एक सामान्य लबाड कोल्हा निघाला. सगळेजण त्याच्यावर तुटून पडायला तयार झाले आणि आपल्या बिचाऱ्या कोल्ह्याला परत एकदा जीव वाचवण्यासाठी शेपूट घालून पळ काढावा लागला.
कर्म या संपूर्ण गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं? तीन मुख्य गोष्टी. पहिली, आपण आपलं वास्तव जास्त काळ लपवू शकत नाही. दुसरी, खरं मोठेपण हे बाह्य रंगात किंवा दिसण्यात नसतं. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, माणसाला महान बनवतात ते त्याचे गुण, त्याचं चारित्र्य.
आणि ही शिकवण फक्त या गोष्टीपुरतीच नाहीये बरं का. पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी सुद्धा याच विचारांना दुजोरा देतात. ते या कथेला एका मोठ्या जीवनविषयक तत्वज्ञानाशी जोडतात.
त्यांच्या मते आपल्या आयुष्याचं खरं ध्येय काय असावं, तर आपल्या वास्तवापासून पळून जाणं नाही, तर आपल्या आतल्या स्वभावाला, आपल्या मूळ रूपाला स्वीकारून त्यात चांगला बदल घडवणं. बाहेरचा रंग बदलण्यापेक्षा आतून बदलणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
आणि शेवटी गुरुदेवांचा हा एकच संदेश सगळं काही सांगून जातो. ते म्हणतात, आपल्या वास्तवापासून पळून जाऊ नका, बदलायचंच असेल तर आपल्या आतला रंग बदला, बाहेरच्या निळ्या रंगाने नाही, तर तुमच्या सद्गुणांनी.
खरंच हा विचार प्रत्येकाला स्वतःच्या आत डोकावून बघायला लावणारा आहे.